सो पंढरपूरमध्ये आगमन केल्यानंतर गजानन महाराज संस्थान शेगाव येथील इथे मठ आहे, भक्तनिवास पण म्हटलं जाईल. सो आम्ही इथे रूम केलेली आहे. सो याच्याबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो. सर्वप्रथम असं छान असं भव्य गेट इथे तुम्हाला दिसणार. इथे आल्यावर तुम्हाला पहिले एक फॉर्म भरावा लागेल, वेटिंगचा फॉर्म. हे इथं ते नोंदणी खोली वगैरे इथं आहे. फॉर्म भरा, फॅमिली असल्यास तुम्हाला रूम मिळेल. आणि इथं ऑनलाईन चालत नाही, सो ओन्ली कॅश कॅरी करा. ओके, वेगळे वेगळे चार्जेस वेगळ्या वेगळ्या रूमनुसार आहेत, म्हणजे तुम्ही फॅमिलीनुसार किती तुमची मोठी आहे त्याच्यानुसार तुम्ही ते चार्जेस वगैरे बघू शकता. वेटिंग संपल्यानंतर नॉर्मली एखाद तासाची वेटिंग राहते, त्याच्यानंतर तुम्हाला इथे रूम मिळेल. Then इथे प्रशस्त अशी पार्किंग आहे. मेन गेटच्या थोड्याशा साईडला आल्यावर या इथं तुम्हाला एक रूम बुक करताना एक तुमच्या 4 व्हीलर 2 व्हीलरची पाससुद्धा मिळेल. ते तिथं दाखवल्यावर तुम्ही या प्रशस्त पार्किंगमध्ये आपली गाडी पार्क करू शकता. आणि then इथनं एंट्री करायची या छान अशा मंदिरामध्ये. सो या विसाव्यात डेफिनेटली शेगावचं हा विसावा असल्यामुळे गजानन महाराजांचे इथं खूप छान असं टेम्पल आहे. सो ते टेम्पल पण मी तुम्हाला दाखवतो आणि इथं राम मंदिर पण आहे, ते सुद्धा आपण बघू. किती छान अशी इथं साफसफाई करताना तुम्हाला माऊलीच दिसते, सेवेकरी म्हटलं जातं ॲक्च्युली त्यांना. सो इथं असे भक्त निवास आहेत. सो आम्हाला भक्त निवास 2मध्ये 30 नंबरची रूम मिळालेली आहे. इथं ऑनलाईन प्रकारे तुम्ही रूम बुक नाही करू शकत, सो त्याच्यामुळे तुम्हाला ऑफलाईन येऊन इथं तशीच ऑफलाईन रूम बुक करावी लागणार. हे या मेन गेटमधनं आपण आत आलो आणि हे श्री संत गजानन महाराज यांचे छान असे मंदिर. हे बघा, हा भक्त निवास क्रमांक 2 आहे. इथं 1 2 3 असे 3 भक्त निवास आहेत. लोक तो समोर दिसतो तो सेवेधारी निवास आहे, जे सेवेधारी आहेत त्यांच्यासाठी ते निवास आहेत. हे इथं जे वारकरी येतात तर इथं बघा तुम्हाला वर नाव दिसत असणार, वारकरी निवाससुद्धा आहे इथं. आणि निवास क्रमांक 4 सुद्धा आहे, म्हणजे नॉर्मल जे पीपल्स असतात आपल्या तुमच्यासारखे, सो त्यांच्याकडे निवास भक्त निवास 4पर्यंत इथं अवेलेबल आहेत. वारकरी संप्रदायासाठी वेगळं आणि सेवेधारी संप्रदायासाठी वेगळे. इथं सकाळ संध्याकाळ तुम्हाला नाश्ता पण मिळतो, चहा नाश्ता अति कमी रेटमध्ये आणि जेवणसुद्धा असते. ओके, त्याला महाप्रसाद म्हटला जातो. बट ज्यांनी इथं रूम बुक केली, जेवढे मेंबर्स तुम्ही दाखवलेले आहेत, तुमच्याकडे जे पावती असते त्यांनाच मिळते, बाकींना नाही. म्हणजे ज्यांच्यासाठी इथं रूम्स आहेत त्यांनाच फक्त हे मिळू शकतं, अदरवाईज सर्वांसाठी नाही आहे.
सो हे बघा, आपण ते प्रसादालयाकडे जाऊन बघू आणि त्याचे टायमिंग्स वगैरे बघू. आणि हे बघा, वर वारकरी निवास, त्याच्या खाली तुम्हाला प्रसादालय दिसेल. निवास क्रमांक 2 नंतर, 2-3 नंतर हे प्रसादालय आहे इथं. सो चला, आता सध्या प्रसादालय बंद आहे, बट त्याचे टायमिंग्स मी तुम्हाला दाखवतो. टायमिंग्स बघू शकता तुम्ही. सकाळचा नाश्ता, अल्पोपहार 6 ते 9. सकाळचे जे जेवण असते महाप्रसादाचं टायमिंग आहे 10:30 ते 1:30 आणि संध्याकाळी 7 ते 10. सो तुम्ही जर इथे रूम केली असणार तर याच टायमिंग्समध्ये तुम्हाला हे नाश्ता आणि जेवण मिळेल. इथे पंढरपूरमध्ये तुम्हाला गजानन महाराज भक्त निवास सोबतच विठ्ठल रुक्मिणी भक्त निवाससुद्धा राहण्यासाठी उत्तम जागा आहेत. सो तिथं विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासामध्ये तुम्हाला ऑनलाईन बुकिंगसुद्धा करता येईल. पुणे टू पंढरपूर, सोलापूर, गाणगापूर, अक्कलकोट आणि तुळजापूर याचा डिटेल्ड व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही माझा तो व्हिडिओसुद्धा नक्की चेकआउट करा. इथं महाप्रसादालय किंवा ते अल्पोपहारचं ठिकाण जर बंद असलं तर इथं तुम्हाला टेम्पररी हे डोंबे उपहारगृह आहे. इथं तुम्हाला हे जे स्क्रीनवर दिसत आहे हे पदार्थ मिळतात. इथं आपण ते वेटिंग कक्ष होता ना तिकीट काढायचा, त्याच्या साईडला बघा हा इथं जेव्हा तुम्हाला रूम बुक करण्यासाठी वेळ लागतो तेव्हा किती छान हॉल आहे आणि विठ्ठलाची मूर्ती पण आहे छान. इथं हे वेट करू शकतो आपण. आता आपण जाऊ प्रसादालयाकडे. सो आम्ही प्रसादालयामध्ये आलेलो आहोत आणि 60 रुपीज पर पर्सन इथं हे थाली आहे. तुम्हाला पोटभर जेवण मिळते, सेल्फ सर्व्हिस आहे. सो आम्ही दुसऱ्या दिवसाची सुरुवात केलेली आहे आणि सकाळी भक्त निवासामध्ये आम्ही नाश्ता करत आहोत. उपमा, शिरा, पोहा, चहा, छान व्यवस्था आहे इथे आणि कमी रेटमध्ये छान उत्तम क्वालिटीचा नाश्ता इथं मिळतो. सो हे इथं भक्तनिवास 2 मध्ये रूम केलेली आहे. सो तुम्हाला ही लॉबी दाखवली आणि थोडंसं बाहेरचं दाखवतो. इथनं तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे मेन गेट आपण एंट्री करतो तर हेच आमचं भक्तनिवास 2 मध्ये रूम आहे. सो आतून रूम दाखवतो. आम्ही एक टॉयलेट बाथरूम अटॅच असणारी रूम केलेली आहे 4 पर्सनसाठी. लॉकर वगैरे, प्लग वगैरे आहेत, असे की ओले कपडे वगैरे सुकवायला. आणि प्रत्येक रूममध्ये तुम्हाला विठू माऊलीचा आणि गजानन महाराजांचा फोटो पण लागलेला मिळेल. हे थोडंसं ओपन विंडो छान आहे, वॉश बेसिन, आरसा आणि टॉयलेट आणि बाथरूम खरंच चांगल्या प्रकारचे आहे. तर या रूमचे फक्त 400 रुपये रेंट आहे. 400 रुपये म्हणजे एका दिवसाचे. आणि एक गादी एक्स्ट्रा इथं बसते, म्हणजे 5 व्यक्ती आरामात याच्यामध्ये राहू शकतात. अशी 10 लोकांची पण मिळते, AC room मिळतात. आणि 70 रुपयानुसार तुम्हाला एक कॉमन रूम असते, त्याच्यामध्ये 70 रुपये पर बेडनुसार तुम्ही राहू शकता.
सो चला, आज ट्रिपचा दुसऱ्या दिवशी आम्ही इथं संत गजानन महाराज भक्त निवासमधनं चेकआउट केलेला आहे. डिटेल्ड व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.